हरिओ नमस्ते टुडे आय एम सिंगिंग अ दिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा मूर्ती ध्यानात त्याचा लागे लागेनात त्याचा लागे लागेनात स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लक म्हणून भिक्षा मागता आले दारात दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लख म्हणून भिक्षा मागता आले दारात दत्त गुरुंचे पावलं उठले माझ्या पाऊल उठले माझ्या त्याचा त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बंगलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कोणा वाटना गेले माझे गुरुदेव दत्त कोणा वाटना गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा लागेल त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्वामांची फौज होती त्यांच्या संगत श्वामांना भाकर टाकत होते भगवंत श्वामांची फौज होती च्या संगत स्वाना भाकर टाकतो होते भगवंत बघा ते अत्री नंदन आले भजनात बघा ते अत्री नंदन आले भजनात त्याचा लागेनांत त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त थँक्यू